नमस्कार महाराष्ट्र, मी लखन जाधव. आज आपण उमरखेड विधानसभा मतदारसंघात आलेलो आहोत. उमरखेड विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी किसनराव साहेब वानखेडे यांचा या मतदारसंघात अ, प्रचंड बहुमताने दणदण अ, दणदणीत हा विजय झाला आहे. विजयोत्सव हा संपूर्ण अ, मतदारसंघात कार्यकर्त्याकडून विजयोत्सव हा जल्लोषात अ, साजऱ्या येत करण्यात येत आहे. लखन जाधव, यवतमाळ.
आमचा आज विजय झालेला आहे. त्याच्यामध्ये किंग मेकर आदरणीय आमचे नितीनभाऊ भुतडा आणि सर्व बंजारा समाज, वाणी समाज, ओबीसी समाज, हे सर्व समाज आज किंग मेकर ठरलेले आहेत.
सर्वांच्या समाजाचे नावं घ्या.
सर्व समाज किंग मेकर ठरलेले आहेत.
नमस्कार, मी परमात्मा पांडुरंग गरुडे, ब्राह्मणगावचा सरपंच आहे. मागील दहा वर्षापासून आम्ही मोदी साहेबाचे स निष्ठावंत कार्यकर्ते आहोत आणि यावेळेस तन मन धनानं आम्ही प्रामाणिकपणाने, इमानीद्वारे आम्ही भाजपचं काम केलं.
विकासासाठी आम्ही हा पाठिंबा दिला. निश्चितच उमरखेड महागाव तालुक्याचा विकास आदरणीय नितीनभाऊ भुतडा आणि भावी आमदार श्री किसनराव वानखेडे हे करतील अशी मी आशा बाळगतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
विश्वास टाकला. सर्वात मोठे आमच्या लाडक्या बहिणी व सामान्य सर्व समाजाचे लोक या ठिकाणी मिळून हा जो विजय घडवला, हे याच्यापुढे कधी घडणार नाही अशी एक या ठिकाणी जनतेच्या मनात जी इच्छा होती त्यांनी करून दाखवली.